भाभीची जवाजवी. मित्रांनो, ही गोष्ट एक वर्षापूर्वीची आहे. तेव्हा माझे कॉलेज सुरू झाले होते. तेव्हा माझ्या कॉलेजची वेळ सकाळी सहा पासून दुपारी एक वाजेपर्यंत होती. तेव्हा मी कॉलेजातून घरी लवकर यायचो, कारण माझ्या घरासमोर एक मस्त भाभी राहायची. तिचे नाव दिव्या होते आणि ती दिसायला जाड होती, पण खूप गोरी होती. तिचे वय सव्वीस असेल. तिचे बॉल खूपच लाजवाब होते. असेच दिवस जात होते. तेव्हा मी कॉलेजातून यायचो तेव्हा तिला पाहायची एक संधी पण नाही विसरायचो. जेव्हा ती तिच्या घरात वाकून फरशी स्वच्छ करायची तेव्हा तिचे अर्ध स्तन बाहेर यायचे. तिचे बॉल एकदम दुधासारखे गोरे होते आणि माझी इच्छा व्हायची की याला आत जाऊन दाबून प्यावे. मग माझी परीक्षा आली आणि मी अभ्यासात गुंग राहू लागलो. मग परीक्षा संपली आणि एक दिवस मी माझ्या घरी आली आणि म्हणाली, कुठे आहेस आजकाल दिसत नाहीस तू. मग मी म्हणालो, काही नाही, परीक्षा चालू होती. दिव्या म्हणाली, ठीक आहे, आज संध्याकाळी माझ्या घरी ये, मला तुझ्याकडे काम आहे. मी म्हणालो, ठीक आहे, मी येतो. मग एवढे बोलून ती निघून गेली. मग मी संध्याकाळी घरी गेलो त्यावेळी ती घरात एकटी होती. मी विचारलं, भैया कुठे आहे? तर तर ती बोलली की ते बिझनेस टूरला गेले आहेत, ते आठवड्याने परत येतील. एवढे ऐकून माझ्या मनात लाडू फुटू लागले आणि मी एकदम स्मित हास्य करू लागलो. तर तिने मला विचारले की का हसत आहेस? मी म्हणालो की काही नाही, असेच. मग ती मग मी विचारले की तुम्हाला काय काम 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 होते? तर ती म्हणाली की मला उद्या शॉपिंग करायला जायचे आहे, तू फ्री आहेस का? मी एवढे ऐकून हो म्हणालो. तिने thank you म्हटले आणि मला सकाळी आठ वाजता यायला सांगितले. मी म्हणालो, ठीक आहे, मी उद्या येतो. मग मी सकाळी फ्रेश होऊन तिच्या घरी गेलो आणि ती म्हणाल आणि ती म्हणालो की आत ये. तेव्हा ती बाथरूममध्ये आंघोळ करत होती. मग मी मग ती आली आणि काय सुंदर दिसत होती. तिने काळ्या रंगाचा गाऊन घातला होता. मी तिला पाहत राहिलो. ती म्हणाली की काय पाहत आहेस? मी म्हणालो, काही नाही. तर ती हसत म्हणाली की अगोदर असे पाहिले नाही का? मी काही न बोलता म्हणालो, चला जाऊ. आम्ही गाडीवर जात होतो आणि ती मला चिटकून बसली होती. माझी हालत वाईट झाली होती. ती तिचे मोठे बॉल माझ्या पाठीवर स्पर्श करत होते. माहीत नाही ती असे का करत होती. मग आम्ही एका मोठ्या मॉलमध्ये गेलो. तिकडे जाऊन ती म्हणाली, चला मूवी पाहायला जाऊ.
मग आम्ही मूवी पाहायला गेलो आणि तेव्हा मर्डर टू मूवी लागली होती. मग आम्ही तिकीट घेतले आणि जागेवर जाऊन बसलो. जेव्हा मूवीमध्ये सेक्सी सीन आला तेव्हा माझा लंड उभा झाला आणि तिने तिचा हात माझ्या मांडीवर ठेवला. मला अगोदर वाटले की चुकून की चुकून हात आला असेल, पण नंतर तिने हात तसाच ठेवला आणि तो हळूहळू माझ्या लंडाकडे घेऊ लागली. मी तिच्याकडे पाहिले तर ती हसत होती. आता मला हिरवा कंदील मिळाला होता. मग मी माझा हात तिच्या बॉलवर ठेवला आणि जोरात दाबू लागलो. ती आता मस्त झाली होती. मग अर्धी मूवी झालेली असताना ती म्हणाली की चल घरी जाऊ. मी म्हणालो ठीक आहे. परत येताना मी माझ्या पेटच्या भरून माझ्या लंड बरोबर खेळत राहिलो. मग आम्ही तिच्या घरी पोचलो आणि ती परत बेडरूममध्ये गेली. मी दरवाजा बंद केला आणि तिच्या बेडरूमकडे गेलो आणि मी पाहिले की ती तोंड दुसरीकडे करून उभी होती. मी जाऊन तिचा तिच्या मागून पकडले आणि तिच्या गळ्यावर किस करू लागलो आणि माझा लंड तिच्या गांडीवर दाबू लागलो. मग मी तिला फिरवले आणि आम्ही किस करू लागलो. मग तिने माझा लंड पकडला आणि घासू लागली. मग मी तिचा गाऊन काढून गाऊन काढून टाकला आणि ती माझ्यासमोर काळी पॅन्टी आणि काळी ब्रा घालून होती. आज माझे स्वप्न पूर्ण होणार होते आणि आम्ही बेडवर झोपलो. मग मी तिची ब्रा काढून टाकली. काय बॉल होते तिचे, वा. आणि मी ते लहान मुलासारखे चोखू लागलो. ती हम्म आ करू लागली. मी बोललो कधी चोखत मी बोललो कधी चोखत मी बॉल कधी चोखत होतो तर कधी चावत होतो आणि ती जोरात ओरडत आ ऊ करत होती. मग तिने माझे सर्व कपडे काढून टाकले आणि ती माझा लंड पाहून स्तब्ध झाली आणि म्हणाली की किती मोठा आहे रे. तुझ्या भैय्याचा अर्धा पण नाहीये. तिने माझा लंड तोंडात घेतला आणि लॉलीपॉप सारखे चोखू लागली. मी तर जणू स्वर्गात होतो. मग मी दहा मिनिटात पाणी सोडणार होतो तर ती म्हणाली की माझ्या तोंडात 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 टाक वीर्य आणि तिने ते पिऊन टाकले. मग मी तिला शरीरावर किस करू लागलो. ती एकदम वेडी झाली आणि मादक आवाज करू लागली. मग मी तिची पॅन्टी बघितली तर ती एकदम ओली झाली होती. तिच्या पुच्चीतून पाणी येत होते. मग मी पुच्चीत दोन बोटे.
टाकली तर ती हादरली. मी हळूहळू बोटे आत बाहेर करू लागलो आणि ती ओरडत होती फक्त फक मी येस आत लवकर टाक. मी हे ऐकून जोशमध्ये आलो आणि माझा लंड तिला ठोकायला तयार झाला. मग मी माझा लंड तिच्या बुच्चीवर ठेवला आणि थोडा दाबला तर अर्धा लंड आत गेला. ती ओरडू लागली लवकर बाहेर काढ. मग मी तिचे न ऐकता दुसरा झटका मारला आणि माझा लंड पूर्ण आतमध्ये गेला. तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागले. मी तिला किस करू लागलो. मग मी परत तिला फटके मारायला सुरुवात केली आणि ती तिची गांड उचलून मला साथ देऊ लागली. मग मी स्पीड वाढवली आणि आणि आ ऊ करू लागली. मग मी पाणी सोडणार होतो आणि ती पण पाणी सोडणार होती. ती मला म्हणाली आताच पाणी सोड. मग मी माझं स्पीड वाढवली आणि आम्ही एकत्र पाणी सोडले. मग मी तिच्या डोळ्यात पाहिले तर त्यात एक वेगळी नशा होती. मग आम्ही लिप किस केली आणि असेच खेळत राहिलो. मग आम्ही बाथरूममध्ये गेलो आणि एकत्र आंघोळ केली आणि बा एक वेळ परत संभोग केला. मग आम्ही बाहेर येऊन एकत्र झोपलो. मग मी उठलो तर ती माझ्यासाठी चहा घेऊन आली होती आणि मला म्हणाली की आपण अशी मजा आजपर्यंत कधीच आली नव्हती. नाही. आम्ही पूर्ण आठवडा अनेक वेळा वेगवेगळ्या ठिकाणी ठोकाठोकी केली. कधी किचनमध्ये, कधी हॉलमध्ये तर कधी गच्चीवर. आणि अजून पण जेव्हा मूड होतो तेव्हा ती मला बोलवते आणि आम्ही मजा करतो.